भक्तांनो, राधे, जय श्रीकृष्णा. भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की पौष महिन्यातील तुळशी दिन गुरुवार 25 डिसेंबर 2025 रोजी येतो. भक्तांनो, ही पौष महिन्यातील सर्वात महत्त्वाची तारीख आहे, कारण ती गुरुवारी येते आणि तिचे खूप मोठे आणि विशेष महत्त्व आहे. आदरणीय पंडित आणि गुरूंनी म्हटले आहे की जर कधी संधी मिळाली आणि पौष महिन्यातील तुळशी दिन गुरुवारी येतो, तर तुम्ही 3 तुळशी पानांचा उपाय अवश्य करा. या दोघांचे हे संयोजन दुर्मिळ आहे. शिवाय गुरुजींनी हिंदू धर्मातील 18 प्रमुख पुराणांपैकी एक असलेल्या त्यांच्या शिवपुराण कथेत याचा उल्लेख केला आहे. भक्तांनो, तुम्ही या दिवशी 3 तुळशी पानांचा उपाय अवश्य करा, कारण असा दिवस वर्षातून एकदाच येतो. आणि भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की जर गुरुवारी तुळशी दिनासाठी कोणताही एकच उपाय असेल तर तो 3 तुळशी पानांचा उपाय आहे. म्हणून भक्तांनो, गुरुवारी तुळशी दिनी तुम्ही हा 3 तुळशी पानांचा उपाय अवश्य करा. असे बरेच लोक आहेत ज्यांनी हा उपाय केलेला नाही. याचा अर्थ असा की संपूर्ण वर्ष उलटून गेले आहे आणि त्यांनी कदाचित हा 3 तुळशीच्या पानांचा उपाय कोणत्याही दिवशी केला नसेल. पण भक्तांनो, तुमच्याकडे शेवटची संधी आहे, ती म्हणजे गुरुवार 25 डिसेंबर 2025 तुळशी दिन. तुम्ही या दिवशी हा उपाय नक्कीच करून पहा, जरी तुम्ही संपूर्ण महिनाभर प्रयत्न केला नसेल. तुमच्याकडे संपूर्ण महिना आहे, परंतु जर तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी तुळशी दिनी हा उपाय केला तर तुम्हाला कधीही कल्पना न केलेले फायदे मिळतील. म्हणून तुम्ही हा उपाय एकदा करून पाहावा, जेणेकरून तुम्ही ही संधी गमावू नये आणि या उपायाचे फळ मिळवू शकाल. भक्तांनो, पंडितजींनी श्री शिव महापुराणातील त्यांच्या अलीकडच्या कथेत हा उपाय स्पष्ट केला आहे. हो, आज आम्ही तुम्हाला हा उपाय अगदी सविस्तरपणे समजावून सांगणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तो समजून घेण्यासाठी दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही. तर भक्तांनो, चला उपाय सुरू करूया. पहा, पौष महिन्यातील हा गुरुवार तुळशी दिन खूप खास आहे. तो खूप महत्त्वाचा असल्याचे दिसून आले आहे. कधीकधी ज्या इच्छा कठीण विधी आणि समारंभांनीही पूर्ण होत नाहीत, त्या पौष महिन्यातील गुरुवारी तुळशी दिनी एका साध्या विधीद्वारे पूर्ण केल्या जाऊ शकतात.
अनेक लोकांनी हा विधी करून पाहिला आहे आणि निश्चितच त्याचे फळ त्यांना मिळाले आहे. जर तुम्हालाही हा विधी करून पाहायचा असेल तर तुम्ही प्रथम ते पूर्णपणे समजून घेतले पाहिजे, ऐकले पाहिजे आणि नंतर कृती केली पाहिजे. तुम्हाला या विधीचे परिणाम नक्कीच दिसतील. हा विधी करून तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या चालू असली तरी तुम्हाला त्याचे कारण देखील माहीत नसेल, कारण पूर्वजांचे शाप किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळदोष काहीही असू शकतो. म्हणून तुम्ही या दिवशी हा विधी करून पाहिला पाहिजे. हा एक विधी आहे जो जर एखाद्या विशिष्ट दिवशी केला तर तुम्हाला त्या विशिष्ट दिवसाचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. परंतु जर आपण त्या दिवशी हा विधी केला तर आपल्याला आणखी चांगले परिणाम मिळतात आणि परिणाम खूप लवकर येतात, कारण तुम्ही हा विधी खूप महत्त्वाच्या आणि विशेष दिवशी करत आहात.
तर चला विधीबद्दल बोलूया. परंतु त्यापूर्वी लोकांना हे विधी कधी करावे, कोणी करावे आणि कसे करावे हे माहीत असणे आवश्यक आहे. तर व्हिडिओमध्ये त्या प्रत्येकाचे स्पष्टीकरण देऊया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल किंवा माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये श्री शिवाय नमस्तुभावः ओम नमः शिवाय टाईप करा. तर भक्तांनो, या गुरुवारी तुळशीच्या दिवशी आपण ३ तुळशीच्या पानांनी हा विधी कसा करावा, तो कोणी करावा, कधी करावा आणि कुठे करावा या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. आणि जो कोणी हा व्हिडिओ पाहतो त्याने निश्चितच ३ तुळशीच्या पानांनी हा विधी करावा, कारण या दिवशी एका तुळशीच्या पानाचेही खूप मोठे आणि विशेष महत्त्व आहे. आणि जेव्हा ३ तुळशीच्या पानांच्या उपायाचा विचार केला जातो तेव्हा ते केकवर आयसिंग करण्यासारखे असते. आणि या गुरुवारी तुळशीच्या दिवशी हा एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तर भक्तांनो, हा ३ तुळशीच्या पानांचा उपाय कोणी करावा, प्रथम ते आपण यावर लक्ष देऊया. तर घरातील मोठ्या माता आणि बहिणींचा विचार करा. कोणतीही मोठी आई किंवा बहीण हा उपाय करू शकते. आणि भक्तांनो, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घरातील सर्व सदस्यांना हा उपाय करायला सांगू शकता. जर एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक इच्छा,
दुःख किंवा समस्या असेल जी त्यांना सोडवायची असेल तर ते स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. शिवाय जर कुटुंबातील एखाद्याला त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या सुखशांतीसाठी हा उपाय करायचा असेल तर ते देखील तो करू शकतात, त्यातही कोणतीही अडचण नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कुटुंबातील प्रत्येक सदस्य हा उपाय करू शकतो आणि मोठी आई आणि बहिणींपैकी एक संपूर्ण कुटुंबासाठी हा उपाय करू शकते. जर आई किंवा बहीण घरी नसेल किंवा हा उपाय करू शकत नसेल तर कुटुंबातील कोणताही मोठा सदस्य देखील हा 3 तुळशीच्या पानांचा उपाय करू शकतो. जरी ती व्यक्ती पुरुष असली तरी त्यात कोणतीही अडचण नाही. त्यानंतर भक्तांनो, या उपायाबाबत पुढील प्रश्न उद्भवतो, आपण तो कधी करावा? आपण तो सकाळी करावा की संध्याकाळी? तर तुम्ही हा उपाय सकाळी आणि संध्याकाळी प्रदोष काळात करू शकता. आता जर तुम्ही विचाराल, भाऊ, 3 तुळशीच्या पानांनी हा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असेल, तर मी फक्त एवढेच म्हणेन की तुम्ही सकाळी केला तर ते चांगले होईल. शिवाय जर तुम्ही तो प्रदोष काळात संध्याकाळी केला तर तेही ठीक होईल, त्यात काही अडचण नाही. तर भक्तांनो, पुढचा सर्वात महत्त्वाचा आणि महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो, जर आपण हा उपाय सकाळी केला तर आपण तो किती वाजता आणि किती वाजताच्या दरम्यान करावा? जर आपण तो प्रदोष काळात संध्याकाळी केला तर आपण तो किती वाजता आणि किती वाजताच्या दरम्यान करावा? म्हणून हा उपाय शक्य तितक्या लवकर सकाळी करण्याचा प्रयत्न करा. जर काही कारणास्तव तुम्हाला उशीर झाला असेल, जरी थोडा उशीर झाला असेल तरीही तुम्ही रात्री 10 किंवा 11 वाजेपर्यंत उपाय करू शकता, परंतु दुपारी 12 वाजेपेक्षा जास्त उशीर करू नका.
त्यानंतर भक्तांनो, जर आपण संध्याकाळी प्रदोष काळाबद्दल बोललो तर प्रदोष काळ संध्याकाळी 6 वाजता सुरू होतो, म्हणजे संध्याकाळी 6 ते 7 या वेळेत हा प्रदोष काळ आहे. म्हणून तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत देखील करू शकता. याचा अर्थ तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत कधीही करू शकता, त्यात कोणतीही अडचण नाही. तर भक्तांनो, चला पहिल्या उपायाबद्दल जाणून घेऊया, जो तुळशीच्या पानांचा वापर करून एक अतिशय चमत्कारिक उपाय आहे.
आपल्या सर्वांच्या घरात तुळशीचे रोप आहे, म्हणून प्रथम आपल्याला तुळशीच्या झाडाची 3 पाने तोडावी लागतील. म्हणून तुम्हाला 3 तुळशीची पाने तोडावी लागतील आणि ही तुळशीची पाने तोडल्यानंतर तुम्हाला तुमच्यासोबत एक चिमूटभर हळद देखील घ्यावी लागेल. तुम्हाला हळदीत पाणी मिसळून पेस्ट तयार करावी लागेल. यासोबत तुम्हाला दिवा देखील लावावा लागेल. तुम्ही मातीचा दिवा किंवा पिठाचा दिवा वापरू शकता. या दिव्यात शुद्ध तूप घाला आणि एक लांब कापसाची वात वापरा. भक्तांनो, पहा, तुमच्याकडे 3 तुळशीची पाने आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला पहिल्या तुळशीच्या पानावर हळदीचा एक ठिपका लावावा लागेल आणि पहिल्या तुळशीच्या पानावर तुम्हाला तुमच्या घरात भगवान विष्णूच्या कोणत्याही रूपाला पहिले तुळशीचे पान अर्पण करावे लागेल. मग ते लाडू गोपाळजींचे रूप असो किंवा तुमच्या मंदिरातील भगवान कृष्णाची मूर्ती असो किंवा भगवान श्रीरामाची मूर्ती असो. आता भक्तांनो, तुम्हाला 2 तुळशीची पाने आणि एक दिवा तुमच्या घरी घेऊन जावे लागेल. तुळशीच्या झाडाजवळ पहा, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या 2 तुळशीच्या पानावर हळदीचा एक ठिपका लावावा लागेल आणि ती दोन्ही पाने तुमच्या घरातील तुळशीच्या झाडावर अर्पण करावी लागतील. आणि अशा प्रकारे तुळशीच्या झाडाजवळ ही दोन्ही पाने अर्पण केल्यानंतर शेवटी तुम्हाला तुळशीच्या झाडाजवळ एक लांब वात असलेला दिवा लावावा लागेल. जो कोणी गुरुवारी त्याच्या घरी अशा प्रकारे तुळशी अर्पण करतो तो तुळशीच्या दिवशी जर कोणी 3 चमेरीच्या पानांचा वापर करून हा उपाय केला तर त्याचे कुटुंब आनंदी राहते. त्याच्या कुटुंबात कधीही कोणताही त्रास उद्भवत नाही. आणि जर तुमच्या घरात कोणतेही ग्रहांचे दुःख
कमी झाले तर हा पहिला उपाय आहे जो तुम्ही करायलाच हवा. आता भक्तांनो, दुसऱ्या उपायाबद्दल जाणून घेऊया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त तांब्याच्या भांड्यात ठेवलेले शुद्ध पाणी आणि एक सुंदर आणि सुंदर बेलाचे पान घ्यावे लागेल. बेलाचे पान कोणत्याही प्रकारे तुटू नये हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला बेलाचे पान सापडले नाही तर तुम्ही शिवलिंगाला अर्पण केलेले बेलाचे पान शुद्ध पाण्याने धुवून ते वापरू शकता. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. मंदिरात पोहोचल्यावर प्रथम ते तुमच्या तळहातावर धरा आणि कुंडकेश्वर महादेवाला प्रार्थना करा की मी किंवा कुटुंबातील एखादा सदस्य गंभीर आजाराने खस्त आहे जो आराम देत नाही. मी नियमितपणे डॉक्टरकडे जात आहे, मी नियमितपणे औषधे घेत आहे, परंतु माझा आजार अजूनही कमी होत नाही. अरे माझ्या कुंडकेश्वर महादेवा, कृपया मला माझ्या आजारापासून आराम द्या. अशा प्रकारे प्रार्थना करताना हे बेलपान माता अशोकसुंदरीच्या मंदिरात अर्पण करा.
जेव्हा तुम्ही हे बेलपान माता अशोक सुंदरीच्या मंदिरात अर्पण कराल, तेव्हा त्याची गुळगुळीत बाजू शिवलिंगाला स्पर्श करेल. तुम्ही ते अशा प्रकारे अर्पण करावे की त्याचे डेट शिवलिंगाकडे आणि त्याचा पट्टेदार भाग पाण्याच्या भांड्याकडे तोंड करून असेल. अशा प्रकारे हे बेलपान शिवलिंगाला अर्पण करा. पुढे प्रथम माता अशोक सुंदरीच्या मंदिरात असलेल्या भांड्यातील पाणी अर्पण करा. लक्षात ठेवा, तुम्हाला थेट शिवलिंगावर पाणी ओतण्याची गरज नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बैलपान अर्पण केले त्या जागेवर हळूहळू संपूर्ण पाणी ओता. पाणी अर्पण करताना सतत कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करा. हे पाणी जलाशयातून वाहत असताना तुम्ही त्याचा थोडासा भाग कोणत्याही रिकाम्या भांड्यात ओता. हे पाणी महादेवाच्या औषधी साराने म्हणजेच कुंडकेश्वर महादेवाने ओतले पाहिजे आणि नंतर घरी आणले पाहिजे. आता तुम्ही या पाण्याचा एक घोट घ्यावा. जर तुम्ही आजारी असाल तर तुम्ही हे पाणी प्यावे किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी असेल तर तुम्ही त्यांना कुंडकेश्वर महादेवाची आठवण करून द्यावी आणि त्यांना हे पाणी प्यावे. पूजनीय गुरुजींनी सांगितले आहे की जो कोणी 5 ते 60 दिवस या उपायाचे पालन करेल तो सर्वात गंभीर आजारापासूनही बरा होईल. आता तिसऱ्या उपायाबद्दल जाणून घेऊया. हा उपाय विशेषतः अशा लोकांनी करावा जे वारंवार आजारी पडतात. याचा अर्थ असा की तुमच्या घरातील सर्व उत्पन्न आजारावर खर्च होते किंवा जर तुमच्या घरात कोणी अत्यंत रागावलेला असेल आणि प्रचंड त्रास देत असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी देखील हा उपाय वापरू शकता. म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुळाचे 7 तुकडे मोजावे लागतील आणि घ्यावे लागतील.
जर तुमच्या घरात कोणी वारंवार आजारी असेल किंवा रागावण्याची प्रवृत्ती असेल तर हे 7 गुळाचे तुकडे तुमच्या उजव्या हातात धरा. नंतर त्या व्यक्तीवर डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवा. म्हणजेच तुम्हाला हे गुळाचे तुकडे डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवावे लागतील. आता हे गुळाचे तुकडे बाहेर फिरवल्यानंतर तुम्हाला ते थेट तुमच्या घरात असलेल्या भगवान शिवाच्या मंदिरात घेऊन जावे लागेल. जर शिवलिंग असेल तर तुम्ही तिथे हा उपाय करू शकता किंवा मंदिरातही हा उपाय करू शकता. आता लक्षात ठेवा, मंदिरातून आणलेले 7 गुळाचे तुकडे शिवलिंगावरच ठेवण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त ते शिवलिंगावर 7 वेळा फिरवावे लागतील. आणि जेव्हाही तुम्ही हे गुळाचे तुकडे फिरवता तेव्हा कल्याण साबर महादेवाचे सुंदर नाव घ्या. अशा प्रकारे गुळाचे तुकडे फिरवल्यानंतर तुम्ही महादेवाला प्रार्थना करावी, हे माझ्या महादेव, माझ्या कुटुंबातील ही व्यक्ती खूप आजारी आहे, खूप रागावलेली आहे, नेहमीच चिडचिड करणारी आहे, कृपया या सर्व समस्या दूर करा. यानंतर तुम्ही हे गुळाचे तुकडे तुमच्या घरी आणावेत. आजारी किंवा रागावलेल्या व्यक्तीला दररोज एक गुळाचा तुकडा खायला द्यावा. त्यांनी तो शेवटपर्यंत खावा. त्यांचा राग कायमचा शांत होईल. तुम्ही हा उपाय अशा प्रकारे करावा. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की जो कोणी गुरुवार, तुळशी तिथी किंवा येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी हा उपाय करेल त्याच्या इच्छा महादेव आणि देवीच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. तर भक्तांनो, हे काही खास उपाय होते जे पूजनीय गुरुजींनी सुचवले आहेत. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा.